मंडळी, आता बऱ्यापैकी मैदान संपलेले आहेत आणि आता आपण तालमीचे बरेचशा परवानापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो, व्हिडिओ बनवणार आहोत. त्या लग्नानिमित्त आपण लोणी देवकर या तालमीत आलोत. पळसदेव या ठिकाणी लग्न आहे, तर थोडं व्हिडिओच्या माध्यमातून हे क्षणचित्र बघणार आहोत. त्याच्या अगोदर आपण तालमीत आलो आहे आणि तालमीचं लोकेशन तुम्ही बघू शकता. आधी बरेचसे व्हिडिओ रील्स आणि बनवलेले आहेतच या तालमीचे, त्यामुळे वेगळं आणि काय बनवणार नाही, कारण आज लग्न असल्यामुळं प्रॅक्टिस पण नसणार आहे किंवा झाली पण असेल कदाचित. ही तालीम आहे, अजून बांधकाम चालू आहे. सर नमस्कार, काय म्हणताय लग्नाची तयारी?
नमस्ते. लग्नाची तयारी चालू आहे.
कुठे आहेत नवरदेव?
नवरदेव आहे, तयार होत्यात.
बर, तर पहलवानांचं इकडं आता नाश्ता वगैरे चालू आहे. हे सर्व महिला कुस्तीगर आहेत, नाश्ता चालू आहे. शिरा, अंडी. इथे सरपंच साहेब पण आहेत. आता लग्न असल्यामुळं सगळे गडबडीत आहेत. आज मुलांची प्रॅक्टिस झाली का?
हो, मुलांच्या आज स- रविवार असल्यामुळं मुलांना सगळ्या मुलींना सुट्टी असत्या, परंतु ज्यांच्या स्पर्धा आहे त्यांची प्रॅक्टिस दोन तास आम्ही घेतलेली आहे.
बरं बरं. आता किती संख्या आहे काय?
आता नव्वद आहेत सगळे.
बरं बरं बरं. आज शिरा आणि अंडी आहेत, रोज वेगवेगळं.
अंडे आहेत. रोज वेगवेगळे असतात.
सरपंच साहेब आहेत आपले सोबत, वस्तादांनी भरपूर असं तालमीसाठी करत आहे. रस्ता पण आता झाला रस्ता, कारण पावसाळ्यात थोडं प्रॉब्लेम होत होता. आता वर पण बांधकाम चालू आहे, तर तिथं काय असणार आहे प्लॅन, काय नियोजन आहे?
आता वरचं प्लॅन असं चाललेलं आहे की आता आपल्याला एक स्टडी रूम करायचे आहेत आणि वर कमीत क एक पाच रूम ए सी करायचे आहेत उन्हाळ्यासाठी, चांगला मुलींना आराम मिळावा यासाठी आता सध्याला आपलं काम चालूच आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरं बरं. हम्म, हम्म.
आता तुम्ही बघितलं येताना सिमेंटचे रोड आपले क्रीडा मंत्री दत्ता भरणे यांच्या माध्यमातून आता आपल्या तालमीला आता इंडोर स्टेडियमचं बी चाललेलं आहे आणि एक स्विमिंग टँक असं मामांच्या माध्यमातून आता आपल्याला एक मॅट मिळाली.
हो. हां हां हां. बरं बरं. हम्म, हम्म. हम्म.
आता जिम येते एक पंधरा दिवसात.
बरं
अशा सुविधा चांगल्या आहेत आता मुलींना.
बरं
आता आपल्याकडं असं काय कुठलंच कुठल्या गोष्टीपासून वंचित नाही राहणार मुलगी. अधूनमधून मामांचं बी जाणं येणं असतं, त्यांच्या मामी येतात.
बरं बरं.
ते त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा आपल्याला ह्या महाराष्ट्रातलं एक नंबरचं मुलींसाठी सेंटर तयार करायचं आहे, असं मामांचं प्रत्येक
सहकार्य आहेच म्हणा तुम्हाला.
सहकार्य एकदम खूप सहकार्य. आता बघितलं आ, एकदाच येऊन गेले तर तुम्ही आपण सुरुवातीपासून जर तुम्ही आहेच एक सहा महिन्याच्या आत त्यांनी बोलल्याप्रमाणे आपल्याला वॉल कंपाऊंड, सिमेंटचा रोड, जिम, मॅट असं बऱ्यापैकी एक जवळजवळ कोट दीड कोटी रुपयाचा निधी आपल्या तालमीला दिला आहे.
हम्म. होय. हम्म. नक्कीच नक्कीच. धन्यवाद.
हे मॅट हॉल आहे आणि बहुतेक मला वाटते अजूनसुद्धा मॅट तिथं उपलब्ध आहे, नवीन आलेली आहे. आणि इथं प्रॅक्टिस मोठे मोठे मॅट आहेत. लहान पोलांची इथं प्रॅक्टिस पण चालू आहे, काहींची झालेली आहे. पळतो कर की रे, पहलवान व्हायचं ना?
कर कर विरो.
पहलवान चालू आहे बघा. तुमची मुलं आहेत ना? हां हां हां. तर दोन तिघांनाही पहलवान करायचं आहे म्हणा.
तयार नाही. दोन वर्ष झालं ह्यात घर सोडलेलं आहे, संपूर्ण घर त्याग करून ह्यांच्या मुलासाठी आम्ही सांगोला घेरडीचं मुलांसाठी दोन वर्ष झाले आता आम्ही.
हां हां. कुठल्या गावचं तुम्ही? होय का? आता मुलांसाठी इथं आलात. नक्कीच.
पुढची तयारी जशी होईल तशी करून घेण्यासाठी प्रयत्न करायला आहे.
हां हां.
एक बारा वर्षाची तपश्चर्या आमची, दोन वर्ष झाली, दहा वर्ष अजून घरी म्हणजे जात, दोन वर्षे कसलंच घरी गेलो नाही.
होय काय? त्याग आहे म्हणा.
जरी काय काम असेल तर आजूबाजूला पै पाहुण्यात नातेवाईकात राहते, पुन्हा रिपीट माघारी येते. पोरांची प्रॅक्टिस पडणे किंवा आपण घरच्या प्रपंचात मोहमायात जाऊ नये म्हणून घरी कसलंच आम्ही संकल्पच केला आहे, बारा वर्षे घरी जायचं नाही.
त्याग आहे, त्याग आहे.
त्या आहे.
अरे एक चावी घेऊन गेला गाडी.
बाईला मागे थोडं वळून. एक मिनिट थांबा थांबा. ते साखर आणता का थोडीशी? घ्या हात खाली एक मिनिट. हां, करा उष्णता का चालू.
ए एकेकाळचे तुफानी पहलवान गटामध्ये उत्कृष्ट पहलवान म्हणून पहलवान बापू कोळेकर यांची कुस्ती क्षेत्रामध्ये नाव आहे. पहलवान प्रकाश कोळेकर व पहलवान बापू कोळेकर हे सख्खे बंधू आणि बापू कोळेकर यांचा आज शुभविवाह या ठिकाणी संपन्न होत आहे.
अक्षतां समर्पयामि. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. फोटो घ्या बघा,
ते नॅपकिन साईड द्यावा ना, ते रुमाल नॅप.
आणि समोर पहा इकडे.
अक्षतां समर्पयामि. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
इथं नवरी नवरदेवाचं शूटिंग चालू आहे आणि पहलवान दिसतात खुश. इकडे पहलवान आहेत. लोकेशन काय एवढं इथं नाही विशेष, तर इथं झाडाच्या या ठिकाणी मस्तपैकी फोटो काढण्याचा प्रयत्न चालू आहे.
काय माझं घालतोय, माझं घालतोय. समोर बघा इकडे, स्माईल करा जरा एक सेकंड. मान थोडीशी.
ही सगळी पहलवान आहेत, जेवताना लाजायल्यात. तालमीचे पहलवान दुर्गेश्वरी काय नाही वाटत.
मंडळी, आता हळदीचा कार्यक्रम चालू आहे पैलवान बापू कोळेकर यांचा आणि पाहुणे मंडळी आलेले आहेत.
डोळे उघड मला. हा.
येऊ दे का चालत पुढं थोडं पुढं चालत या थोडं.
समोर इकडे.
हा मंडळी, कोच सरांचं आज लग्न झालेलं आहे, त्यामुळं सगळी मंडळी आलेली आहेत. पहलवान मंडळी या ठिकाणी उपस्थित वधूवरांना शुभाशीर्वाद देताना. ए खाली बस, मारा मारा मारा.